नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक पाच क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक, सरसंद्र आहे तीन हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये, सरसंद्र आहे बावीसशे बेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक एकशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार पाचशे चोवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक तीन हजार एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पंच्याहत्तर, सरसंद्र आहे सहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे चौतीस रुपये क्विंटल. तूर आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी बारा हजार पन्नास, सरसंद्र आहे बारा हजार एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे तेहतीस रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक नऊशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार नऊशे एक्क्याऐंशी, सरसंद्र अकरा हजार तीनशे नऊ, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल. उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी सात हजार सातशे रुपये क्विंटल. करडई आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक्कावन्न, सरसंद्र आहे तीन हजार नऊशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. सोयाबीन आवक अकरा हजार दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सदुसष्ट, सरसंद्र आहे चार हजार चारशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.